पहिल्या व पंगतीला, पहिल्या व पंगतीला कोण वाढी पाणी, कोण वाढी पाणी, विठ्ठलाची राणी रुक्मिण, विठ्ठलाची राणी रुक्मिण. दुसऱ्या व पंगतीला, दुसऱ्या व पंगतीला कोण वाढी पोळी, कोण वाढी पोळी, सभेमंदी टाळी विठ्ठलाच्या, सभेमंदी टाळी विठ्ठलाच्या. तिसऱ्या व पंगतीला, तिसऱ्या व पंगतीला कोण वाढी भात, कोण वाढी भात, जानव्यात हात विठ्ठलाचा, जानव्यात हात विठ्ठलाचा. चौथ्या व पंगतीला, चौथ्या व पंगतीला कोण वाढी दही, कोण वाढी दही, जेवण झालं लई विठ्ठलाचं, जेवण झालं लई विठ्ठलाचं. पाचव्या व पंगतीला, पाचव्या व पंगतीला कोण वाढी तूप, कोण वाढी तूप, जेवण झालं खूप विठ्ठलाचं, जेवण झालं खूप विठ्ठलाचं, जेवण झालं खूप विठ्ठलाचं.